नमस्कार गाववाल्यानू, ही बघा, तर ही असा आमची आमच्या घराकडे लावलेली गावठी हळद. आणि तुमका मी तो पूर्ण व्हिडिओ आमच्या हळदीचो म्हणजे पाना हिरवी असतानाचो दाखवलेलो होतंय. हे त्याचे मुंडले असत, ही अशा प्रकारे जमिनीत असता आणि ती खणून काढूची असता. तर आता ती आम्ही काल संध्याकाळी खणून काढलं आणि त्याचे ते जे मुंडले असत ते छोटी छोटी पाळा त्याची ती आता आम्ही काढून अशी एकत्र केलेली असो. ही बघा. तर आता त्याची जी दुसरी ही पाळा असत ही ती आम्ही पुन्हा एकदा रुजत घालतलो अशी वाळू वगैरे जमिनीत घालून आणि त्याच्यानंतर पुन्हा ती जमिनीत पुढच्या पावसाच्या आधी लावतलो. म्हणजे जेका आपण मालवणी भाषेत मिरग म्हणतो ना, मिरग, त्या मिरगात ही हळद पुन्हा आम्ही जमिनीत रोवून ठेवतलो आणि मग त्याची जी रोपा येतली ती पुन्हा नंतर असे ओळी खणून मग ती जमिनीत लावची असता. आणि त्यानंतर हे अशा प्रकारे हे आपल्या जमिनीत हे मुंडले त्याचे ते मिळतात हळदीचे. आणि त्यानंतर मग ही आता आम्ही ती उकडतलो गरम पाण्यात आणि नंतर ती सुकवून गिरणीवरसून दळून आणतलो.